डायघर येथे महाराष्ट्र शासनाच्या वनविभागातर्फे नव्याने सुरू करण्यात आलेल्या वन्य प्राणी रुग्णालय तथा पुनर्वसन केंद्राचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार dr.SHRIKANT SHINDE यांच्या हस्ते शनिवारी लोकार्पण करण्यात आले. यामुळे उपचारानंतर पूर्णपणे बरे होण्यासाठी प्राण्यांना एक सुरक्षित निवारा देखील उपलब्ध झाला आहे. तर या ठिकाणी देशातील उत्तम दर्जाचे असे स्टेट ऑफ आर्ट असलेले प्राणी संग्रहालय, बचाव आणि पुनर्वसन केंद्राची उभारणी करण्यात यावी. यासाठी सविस्तर प्रकल्प आराखडा तयार करून तो लवकरात लवकर सादर करावा. यासाठी गरज पडल्यास 100 कोटी रुपयांच्या भरीव निधीची तरतूद केंद्र, राज्य सरकार तसेच जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून तातडीने करण्यात येईल, असे आश्वासन खासदार dr.SHRIKANT SHINDE यांनी उपस्थितांशी संवाद साधताना दिले. कल्याण येथील डायघर येथे महाराष्ट्र शासनाच्या वनविभागातर्फे वन्य प्राणी रुग्णालय तथा पुनर्वसन केंद्र उभारण्यात आले आहे. या केंद्रात वन्य प्राण्यांवर उपचार करण्यासाठी सर्व आवश्यक सोयी सुविधा उभारण्यात आल्या. तसेच जखमी प्राण्यांच्या शस्त्रक्रियेसाठी देखील सुविधा या ठिकाणी उभारण्यात आल्या आहेत. वाहनांच्या धडकेत, नैसर्गिक आपत्तीमुळे, विजेचा झटका लागून तसेच काही संरक्षित वनक्षेत्रात घुसखोरी करून वन्य प्राण्यांना तसेच पक्ष्यांना इजा करणाऱ्या काही समाजकंटकांमुळे वन्यजीव अनेकदा जखमी होत असल्याचे निदर्शनास येत असते. या प्राण्यांना तातडीने उपचार न मिळाल्यास त्यांचा मृत्यू देखील होतो, तर काही वन्य प्राण्यांना कायमचे अपंगत्व येते. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या वनविभागातर्फे वन्यप्राणी रुग्णालय तथा पुनर्वसन केंद्र उभारण्यात आले आहे. या केंद्रामुळे केवळ कल्याण डोंबिवली येथीलच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील वन्य प्राण्यांवर उपचार करणे सुकर होणार आहे. तसेच या ठिकाणी उपचारानंतर प्राण्यांना सुरक्षित पद्धतीने ठेवण्यासाठी पिंजऱ्याची देखील उभारणी करण्यात आली आहे. यामुळे उपचारानंतर पूर्णपणे बरे होण्यासाठी प्राण्यांना एक सुरक्षित निवारा देखील उपलब्ध झाला आहे. तर शहरात आढळून येणाऱ्या बिबट्यांना जेरबंद करून त्यांना सुरक्षित मिळेपर्यंत काही काळ या केंद्रात ठेवण्यासाठी विशेष पिंजरे देखील उभारण्यात आले आहे. तसेच शस्त्रक्रियेसाठी आणि उपचारासाठी आधुनिक यंत्रसामुग्री, प्रशिक्षित वैद्यकीय कर्मचारी, डॉक्टर यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. यामुळे उपचारानंतर पूर्णपणे बरे होण्यासाठी प्राण्यांना एक सुरक्षित निवारा देखील उपलब्ध झालाय. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार dr.SHRIKANT SHINDE यांच्या हस्ते शनिवारी लोकार्पण करण्यात आले. या केंद्राच्या लोकार्पणानंतर सर्व प्राणीप्रेमींकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.